उमेश पाटलांना जिल्हाध्यक्ष केलेलं कसं?
कोण मी ओळखत नाही त्याला. मी अशा बारक्या माणसाला ओळखत पण नाही, माझा मतदारसंघच ओळखत नाही मी द्या सोडून. त्यामुळे त्याच्यावर नो कॉमेंट्स. की माझे वडील तो आमदार होते, आमच्या घरी 40 वर्ष सत्ता होती आणि मग इतके वर्ष सत्ता असल्यानंतर माणसाला निगेटिव्ह वोटिंग होत असतं. आणि यशवंत माने हे आमदार होते, परंतु त्या तालुक्यातलं सगळं जडणघडण आमचं कुटुंब करतं, त्यामुळं आमच्यावर नाराजी म्हणून निगेटिव्ह वोटिंग म्हणून यशवंत मानेला तिथं पराभव पत्करावा लागला. याच्यामध्ये दुसरं कुठलंही कारण नाही. अतिशय चांगलं काम यशवंत मानेने आमच्या तालुक्यामध्ये केलं होतं. देवाभाऊ महाराष्ट्रामध्ये जे काही मातबर नेते होऊन गेले, यशवंतराव चव्हाण मी त्यांना डोळ्यानं पाहिलेलं आहे, वसंतदादा पाटील, पवारसाहेब, हे जे एक दिग्गज नेते होऊन गेले किंवा आता पवारसाहेब आहेत की ज्यांना महाराष्ट्राची तब्येत सगळी माहिती होती. महाराष्ट्रामध्ये विदर्भाला काय लागतं, कोकणाला काय लागतं, पश्चिम महाराष्ट्राला काय लागतं, खानदेशाला काय लागतं आणि त्याचा अभ्यास होता. त्याचा आता नेतृत्व या राज्यामध्ये देवाभाऊ आहेत आणि म्हणून करता देवाभाऊ हे महाराष्ट्राला बरोबर घेऊन जाणारं आणि दूरदृष्टी असणारं असं नेतृत्व आहे. त्यामुळं त्यांनी जिथं जिथं आपल्याला आवश्यक आहे, जिथं आपला पक्ष कमी वाटतोय किंवा जिथं पक्षामध्ये कमतरता वाटती तिथं त्यांनी पक्ष वाढवण्यासाठी असा निर्णय घेतला असेल आणि आम्ही त्यांच्या त्या कार्यावर प्रेरित होऊन आज या पक्षामध्ये प्रवेश करत आहोत.